शहरी नक्षलवाद प्रकरणात अटकेत असलेले कबीर कला मंचचे रमेश गायचोर आजारी वडिलांना भेटण्यासाठी उच्च न्यायालयाने त्यांना तात्पुरता जामीन मंजूर केला होता. मात्र त्यांची सुटका कारागृह प्रशासनाने केली नाही. या प्रकारावरून बुधवारी न्यायालयाने कारागृह प्रशासनाला चांगलंच धारेवर धरलं. न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती रणजितसिंह भोसले यांच्या खंडपीठाने प्रशासनाला कठोर शब्दात सुनावलं, तुम्ही माणुसकी धाब्यावर बसवली आहे का? न्यायालयाच्या आदेशांचं पालन का केलं गेलं नाही? सुटकेसाठी दंडाधिकाऱ्यांचं वॉरंट कसं मागू शकता? अशा प्रश्नांची सरबत्तीच न्यायालयाकडून करण्यात आली. गायचोर यांना केवळ मानवतेच्या दृष्टिकोनातून तात्पुरता जामीन मंजूर करण्यात आला होता. तरी देखील कारागृह प्रशासनाने माणुसकी सोडून हा विलंब केल्याचं न्यायालयाने स्पष्ट केलं. या दरम्यान सरकारी वकील मनकुवर देशमुख यांनी भूमिका मांडताना सांगितलंय की राज्य सरकार उच्च न्यायालयाच्या सर्व आदेशांचं काटेकोरपणे पालन करतं. मात्र या प्रकरणी अधीक्षकांमध्ये गोंधळ झाला होता. सामान्यतः आरोपीला अपिलात जामीन मिळाल्यावर सुटकेसाठी दंडाधिकाऱ्यांचे वॉरंट आवश्यक असतात. म्हणूनच या गोष्टीला विलंब झाला असल्याचा त्यांनी दावा केलाय. तथापि न्यायालयाने स्पष्ट केलंय की या प्रकरणात गायचोर यांना राष्ट्रीय तपास यंत्रणा कायद्याच्या कलम एकवीस अंतर्गत जामीन मंजूर केला गेला होता. त्यामुळे फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम तीनशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत सुटकेच्या वॉरंटची आवश्यकता नाही, असं न्यायालयाने सरकारी वकिलांना आठवण करून दिलं. या संपूर्ण प्रकरणावरून कारागृह प्रशासनाची भूमिका संशयास्पद असल्याचं निरीक्षण असल्याचं उच्च न्यायालयाने नोंदवलं आहे. The police news bureau, Mumbai.